घेतला नंबर, मानना पडेगा मर्दोस्त संकेत को.
काय सोपं आहे काय?
प्रथम पारितोषिक पटकाया उन्होंने एकांकी स्पर्धे में.
ठरल्याप्रमाणे परत दुसरा नंबर. लय आनंद आहे आज. हाय फ्रेंड्स, आज आहे आमचं स्पर्धेतलं शेवटचं नाटक. म्हणजे सकाळ स्पर्धा झाली, त्यामध्ये आम्ही उपविजेता ठरलो, म्हणजे दुसरा नंबर आला. आणि काल परवा लोकसत्ता झाली, त्यामध्ये पण आम्ही दुसरा नंबर आला. त्यामध्ये आम्हाला नेपथ्यामध्ये प्रथम आणि लाईट्समध्ये पण पहिलं आलेलं आहे. आणि आज पुरुषोत्तम करंडक आहे. सो आजच्या स्पर्धेमधलं मे बी शेवटचं नाटक असेल. Then आम्ही यूथ फेस्टिवलला हीच एकांकिका करणार आहोत. आणि बघा आज काय होतं तर पुरुषोत्तमला खूप एंट्री आल्यात, खूप लाईक काल 5 नाटक झाले, आज 7 आहेत, उद्या किती आहे? उद्या पण 5 आहेत.
उद्या 3 आहे, उद्या 3 आहे वाटतं.
सगळे मिळून 12, 15, 16, 17 नाटक आहेत. आणि त्यामध्ये टॉप 4 जाणार आहेत पुण्याला महाअंतिम फेरीसाठी. 3 प्रथम, द्वितीय, तृतीय आणि एक प्रायोगिक नाटक, अशा एकूण 4 एकांकिका जाणार आहेत पुण्याला.
बरोबर, पुण्याला जाणार आहे.
सो बघू होप काय होतं काय नाही. आम्हाला असं म्हणजे, पण आम्ही स्पर्धेसाठी करतच नाहीत मुळात. आमच्यासाठी स्पर्धा मेन नाही, तर आमचा प्रयोग होतोय हे महत्त्वाचं आहे.
आणि मेन गोष्ट आहे की आम्हाला जी शेतकऱ्याची गोष्ट जी लोकांना दाखवायची ते आम्ही पोहोचतोय, आम्हाला त्याचाच अभिमान आहे आम्हाला.
लोकांपर्यंत विषय पोहोचतो आमचा, हे आमच्यासाठी खूप आहे.
हां,
त्यांना कळतंय ॲटलिस्ट त्यांच्या म्हणजे नाटक झाल्यानंतर त्यांच्या प्रतिक्रिया आमचा ते महत्त्वाचं आहे आमच्यासाठी.
तुम्ही बघा, आज आम्ही घेतो व्हिडिओ करतो पुरं
स्पर्धेपेक्षा बघा, स्पर्धेपेक्षा जास्त महत्त्वाचं आम्हाला नाटक आहे. म्हणजे स्पर्धेच्या पलीकडे नाटक आहे
लोकांपर्यंत विचार केले पाहिजे. जे शेतकरी आत्महत्या करताय, ज्यांच्या ज्या मुलीला हुंड्याचा त्रास होतोय, ती पीडा राजकारणी लोक कसे गैरवापर करून घेतात सामान्य जनतेचा, ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
बस. करेक्ट करेक्ट,
तुम्ही एकदा बघाच, शहाजी शहाजी एकांकिका बघाच.
हे मेन आहे आमच्यासाठी. हां, दाखवेल मी नाटक कसं काही शूट करायला नसतं, म्हणजे करायला कसं
नाही, आज मित्र बोललेला आहे, मी येतोय, तो शूट करणार आहे.
होऊन जाईल.
तुम्हाला vlogच्या नंतर आपण दाखवून देऊ.
बघू, परमिशन दिली तर. येस,
खूप भारी अशी मजा येणार आहे, बघा.
बघून घेऊ, तुम्हाला सगळी प्रोसेस दाखवेल मी. सो आज उद्या रात्री रिझल्ट आहे, सो उद्या कळेल काय तर. पण आम्ही करत नाही स्पर्धेसाठी, खरं तर प्रामाणिकपणे सांगतो, स्पर्धेसाठी करत नाही.
आम्ही फक्त प्रयोगासाठी करतो, आमचं स्वतःचं मनोरंजन व्हावं आणि लोकांना त्याच्यातून काही शिकण्यासारखं मिळावं यासाठीच आम्ही एकांकिका करत असतो.
येस येस येस,
नाही तर आम्हाला या विजय आणि पराजयचा काही एवढा आमचा संबंध नाही.
बरं चलो ठीक आहे. आता आम्ही जातो नाश्ता पाणी करायला, चहा पाणी. सकाळी 7 वाजता आलेलो आहे, सो आता भूक लागली, चहा पण प्यायचा राहिला. सो मी खूप मोठा चहा प्रेमी आहे, सगळ्यांना माहिती.
चला चला तर.
चलो बाय.
A few moments later.
मित्रांनो, आता रंगवास्तू नावाची एकांकिका आहे इंजिनिअरिंग कॉलेज. आम्हाला शांत बसायला सांगितले गुपचूप, आणि काही लोकांना शिल्लकपणा करायला बरं काय.
व्यवस्थित आहे का सगळ्यांना? कोणाचं काही गेलं नाही पाहिजे. दर्शन मला सांगा, तो किती वाजता येणार, त्याचा नंबर द्या.
काय vlog चालू आहे का?
7057 7057 56 2836.
माझा मेकअप हा झालेला आहे. प्युअर गावठी माणूस आहे आपण, मर्दगडी मर्दगडी डॅशिंग मर्दगडी.
सगळे स्टेबल.
मित्रांनो, मेकअप राहिलाय, पण इथले लोक लय पटेली मारायले. तुमची रिपोर्टिंग झाली का? त्याच्याशिवाय मध्ये यायची नाही रिपोर्टिंग शिवाय. हा शिल्लकपणा मला जमत नाही भाई, कारण माझा मेकअप राहिलाय.
वास येतोय त्याच्यात.
महाग हे महत्वाचं आहे, वास येतोय हे महत्वाचं नाही.
वास आला पाहिजे. ज्या शूजला वास येतो तो महागाचा.
श्रीमंतीचा वास आहे.
बापरे, घे मग तू घे ना. शूट लागला मग? शूट लागला मग?
A few moments later.
मित्रांनो, मेकअप करून झालेला आहे बघा.
हे झालं, हे झालं.
प्रॉपर म्हातारा. आणि आता कुछ तो भी मीठा खाने का मन कर रहा है. मेकअप रूममध्ये कॅमेरा अलाव नव्हता, त्यामुळे मी कॅमेरा तसा इथे कॅमेरा अलावच नाही, पण मी लपून छपून शूट करतोय. कॅमेरा शांतता ठेवा, नाटक चालू झाले दुसरं, त्याच्यानंतर आमचं शांत बसा. आता रीडिंग करायची, प्रयोग झाल्यानंतर भेटू. रीडिंग करायची मनातल्या मनात. ठरल्याप्रमाणे परत दुसरा नंबर. लय आनंद आहे आज. आनंद गगनात मावत नाही. माझा भाऊ चेतन पोळ.
मी मी मी
म्हणलं होतं ना भाऊ, म्हणलं होतं ना भाई, करून दाखवणार ना भाऊ. बघितल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे यावेळेस पण दुसरा नंबर आलेला आहे आणि अभिनयाचे पारितोषिक माझा भाऊ स्वतः संकेत महालकरला भेटलेला आहे. माझा भाऊ मज्जा फुल जोश भरतो भाऊ. सलग सलग तीन वेळा. किती?
तीन.
तीन वेळा.
तीन कळतं ना, तीन कसं असतं? तीन.
आणि ते पण दोनदा, दुसरी दुसरीच नंबर आला.
दोनदा, दोनदा. पहिला नंबर आमचा येत नाही.
पहिला नंबर आलाच नाही.
#2. अरे
पहिला नंबर घेतला असता रे.
पार्टी होगी पुष्पा.
ई भोगी पार्टी.
हा, राम राम मंडळी, घेतला नंबर, मानना पडेगा मेरा दोस्त संकेत को.
सोपं आहे काय?
हा, प्रथम पारितोषिक पटकाया उन्होंने एकांकी स्पर्धे में,
माझा भाऊ स्वतः आहे.
पुरुषोत्तम करंडक में. धनु धनु को मानना पड़ेगा, बाला बड़ा के यहाँ पर देखो, बाला बड़ा के
सेलिब्रेशन
भल्या भाऊचा नाद नाही करायचा.
क्या मायला.
सेलिब्रेशन होणारच.
काय बोलले माहिती सर? काय बोलले? इथं हात ठेवला इथं.
हा, भुसावाले.
काय बोलले असतील? बोलले काय काय काम करतो धनंजय, काय काम करतो भाई.
मग दाढी कोणच झाली अर्ध्या पोराची.
सेलिब्रेशन सेलिब्रेशन.
जिथं आम्ही आहे तिथं मजा आहे भाऊ.
बडा भैया, बडा भैया, बडा.
आणि आता मजा खूप झाली, आता सिरियस बोलतो. खूप मेहनत घेतली आम्ही, खूप दिवसांपासून मेहनत. आणि एवढे भांडण होत होते भाई आमच्या पोरा पोरांमध्येच, आमचे खूप वादविवाद थोडे चालत असतात मान्य.
खरं मोहन येतं जमलंच नाही, 2 महिने जमलंच नाही
<laughs> आमचे खूप वाद झाले, जास्त करून माझ्या याचे, कारण माझी चिडचिड खूप होती. माझं ऐकलं नाही की मला चिडचिड होती भाई खूप जास्त. पण ठीक आहे, आम्ही केलो अशा गोष्टीला, आम्ही सगळे एकत्र येतो, मजा आली भाई, खूप मजा आली. आणि काल रात्री खूप सेलिब्रेशन, माझी झोप नाही झाली यार.
आमचा. खरं नाही काय, डोळ्यामध्ये झोप दिसू राहिली नाही तुम्हाला?
सकाळी पुन्हा 7ला, 2 वाजता झोपलो, 6ला उठून पुन्हा इथं कॉलेजला. आणि आता युथ फेस्टिवलची प्रॅक्टिस करायची, त्यामध्ये पण एक
मी सकाळी उठलो 6ला, बीड बायपासला जाऊन आलो माहिती आहे का?
हे काय मध्येच
कुठं बीड बायपास? कुठे आहे बीड बायपास?
पुढं कुठं
पुलाच्या पलीकडे बीड बायपासून जाऊन आलो इकडे, माहिती आहे का?
फेकतंय, पण मजा आली. आणि तुमचं प्रेम जे की मिळालं नाही <laughs> नाही मिळालं काही लोकांचं.
तुमचा आशीर्वाद.
आणि
आता कॉल येऊ राहिला आम्हाला.
हेट करणाऱ्यांचं पण खूप जास्त कौतुक. खूप लोक हेट करतात SB college. Personally मला लोकांना मी आवडत नाही, खरं सांगतो, माझा स्वभाव मी it's okay भाई.
काही नाही, आमचा आम्हाला आवडतो ना, विषय संपला.
मग मला सोडून जा, मला बोलून काही घंटा फरक पडत नाही मला भाई, सिरियसली सांगतो, मजाक नाही.
हा
परिवार, मित्र आणि कंपनी, बस नाटक.
हा, विषय संपला.
धन्यवाद, खूप मजा आली.
पुन्हा भेटूया.
अजून बऱ्याच गोष्टी शेअर करायच्यात, जे अनुभव आले या 4 प्रयोगामध्ये, ते समोरच्या व्हिडिओमध्ये करेल.
हा,
धन्यवाद, खूप खूप आभार.
धन्यवाद मंडळी, राम राम. असाच आशीर्वाद कायम राहू द्या.
SB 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 on top.
SBचे आम्ही पोरं, सरस्वती कला व वाणिज्य महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर.
धन्यवाद.